थोडंसं चंदन आणि कुंकू लावून घ्या. श्रीखंड चंदनम दिव्यम गंधाद्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिगृह्यताम. श्री गुरुदेवताभ्यो नमः. चंदनानुलेपनम समर्पयामि. पुष्पमाला माल्यादिनी सुगंधिनी मालत्या भक्तितः मया ऋतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम. पुष्पामी समर्पयामि. फुल व्हायला का? पुष्पमाला घ्या. हार. पुष्पमालां समर्पयामि. तुलसीं हेमरूपांच रत्नरूपांच मंजिरां भवमोक्षप्रदां रम्या मर्पयामि हरिप्रियम. फोटो कुठे घ्या? फोटो घ्या, फोटो. थोडासा प्रसाद द्या, थोडासा बाबा. शर्करा खंड खाद्यानी घ्या. शर्करा खंड खाद्यानी दीक्षा प्रसाद द्या, दक्षिणा ठेवा, दर्शन घ्या. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. आता सर्वांनी कोण आधी कोण पुरुष का महिला?
जोडी असेल तर जोडीनं,
जोडी असेल तर जोडीनं अगोदर यायचंय, अगोदर जोडीला महत्व आहे.
जोड्या जोड्याने
अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. आज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकयः चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुदेव भगवान की जय.
प्रत्येकाने जोड्या जोड्याने पूजन करायचंय. थोडं गंध, म्हणजे भाऊ गंध नाही लावला बाबाला, हे लावते ना आता, राहू द्या. आपले ब्राह्मण थोडे कच्चे होते.
पहिलीच वेळ.
चला दुसरी जोडी चला, जोड्या जोड्या अगोदर चला, मग उर्वरित सर्वजण.
वेळ लागेल.
झालं झालं. रामकृष्ण हरी श्रीकृष्ण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्याद्रव्यं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. ब्रह्मानंदं परं सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यदिलक्षणम् एकनित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि सद्गुरु तं नमामि. सद्गुरुदेव भगवान की जय. हा पूजा सगळ्याला म्हणलं ना उशीर होत आहे, मग नंतर करा ना म्हणा दर्शन आणि पूजा सगळ्याला नाही शक्य होत. हा
ऐका, सर्वांनी फक्त हार घालायचा, दर्शन घ्यायचं आणि दक्षिणा देऊन बाजूला व्हायचे, कारण भरपूर मंडळी आहेत, आपल्याला वेळ होईल. काल्याचं कीर्तन आहे. आता पूजन कोणी करायचं नाही, कोणीही पूजन करायचं नाही, फक्त दर्शन घ्यायचं आणि बाजूला व्हायचं. प्रत्येकाला पूजन म्हणल्यावर फार उशीर होईल.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले गोविंद.